नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी.
हडपसर येथील संह्याद्री हॉस्पिटलमध्ये पूर्ण पैसे भरल्याशिवाय रुग्णास घरी न सोडता दाबून ठेवण्याचा प्रकार या महिन्यात चौथ्यांदा सह्याद्रीमध्ये घडला आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत 1,80,000 रुपये खर्चात अँजिओप्लास्टिक शस्त्रक्रिया मोफत होत असताना संह्याद्री हॉस्पिटल सर्वच योजना नाकारून अँजिओप्लास्टिक शस्त्रक्रियेसाठी 3 लाख रुपये मागणी करून सिद्धरामप्पा दोडमनी यांना 3 दिवस डांबून ठेवण्याचा संतापजनक प्रकार संह्याद्री हॉस्पिटलमध्ये घडला आहे. यासाठी रुग्ण हक्क परिषदेच्या पुणे शहर कार्याध्यक्ष तेजश्री पवार आणि शहर संघटक साधना मिसाळ यांनी वारंवार हॉस्पिटल प्रशासनाची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु हॉस्पिटल प्रशासनाने कोणतेही चर्चा अथवा सहकार्य तर केले नाहीच, परंतु पैशाची मागणी करत दोडमनी यांना डांबूनच ठेवले. या प्रकरणी निषेध म्हणून रुग्ण हक्क परिषदेच्या पुणे शहर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत हॉस्पिटलच्या गेटवर दुपारी 3च्या सुमारास महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष उमेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन सुरू केले. यावेळी पुणे शहर अध्यक्ष दत्ता सुरते, कार्याध्यक्ष तेजश्री पवार, संघटक साधना मिसाळ, सरचिटणीस पल्लवी मोहोळ, शहर उपाध्यक्ष सोनाली कदम, विश्रांतवाडी शाखा अध्यक्ष प्रशांत गायकवाड, कळस शाखा अध्यक्ष स्वाती भोसले, शहर सचिव समीर वावळे, पंढरी गायकवाड, निलेश कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुजाता गुरव, रुग्णांचे नातेवाईक शीतल दोडमनी, मोशीचे श्री पाटील, नरेश भोसलेंसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील तांबे यांनी हॉस्पिटल प्रशासनाशी रुग्ण हक्क परिषदेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष उमेश चव्हाण यांच्याशी यशस्वी चर्चा घडवून आणली व रुग्णास घरी सोडण्यात आले. भाड्याच्या घरात राहणारे दोडमनी स्वतःचे साधे घरही नसताना आणि अचानक आलेल्या हार्ट अटॅकमुळे कुटुंब मोडकळीस आल्याने रुग्ण हक्क परिषदेचे सिद्धरामप्पा दोडमनी यांनी हात जोडून आभार मानले. मात्र रुग्णाचा डिस्चार्ज झाल्यानंतर डॉक्टर उपलब्ध नसल्याचे सांगत औषधाची चिठ्ठी देण्यास नकार दिला. औषधी कोणत्या प्रमाणात घ्यायला हवी हे सांगण्यास नकार दिला. ही मुजोरी उतरवण्यासाठी रुग्णाच्या हक्कासाठी लढ्यात सहभागी होण्यासाठी दोडमनी कुटुंबीय सहभागी झाले.
आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करण्याचं ठरवलं. त्याच्या आधी पुणे कमिशनर ऑफिसला एक पत्रक दिलं, शिवाजीनगर कोर्टामध्ये आमच्या कार्यकर्त्याने एक पत्रक दिलेलं आहे आणि उद्या जे आंदोलन होतं ते तातडीने आम्हाला आज याच्यासाठी करावं लागलं की हॉस्पिटलने याच्यामध्ये इगो त्यांचा तयार केलेला आहे आणि त्यांच्या इगोच्या पायी त्यांनी आजपर्यंत या रुग्णाला वेठीस धरलेला आहे. माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसरचे श्रीयुत तांबे यांच्या पुढाकाराने या ठिकाणी हॉस्पिटलच्या मॅनेजमेंट बरोबर या बैठक झाली, परंतु त्यांचं आतापर्यंतचं म्हणणं असं आहे की 70,000 रुपये भरल्यानंतरच आम्ही या ठिकाणी पेशंटचा डिस्चार्ज करू. परंतु हे आंदोलन केल्यानंतर त्यांच्याकडची जी भूमिका आहे, म्हणजे खरं तर रुग्ण हक्क परिषदेचा आम्ही एक प्रकारे जो या ठिकाणी दणका दिला आहे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, सहभागाने, सहकार्याने, यातून हॉस्पिटलचं प्रशासन मला वाटतं थंडावलेलं आहे आणि निश्चितपणाने पुढच्या 10-15 मिनिटामध्ये हा डिस्चार्ज आहे आणि हे वेठीस धरलेला रुग्ण याची सुटका होईल असा मला एकदम खात्रीलायक विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.